जळगाव शहरातील पिंपराळ्यातील निसर्ग कॉलनीत असणाऱ्या लोखंडे दाम्पत्य साडूच्या मुलीच्या साखरपुड्यासाठी गेले असताना चोरट्यांनी संधी साधत भरदिवसा घरफोडी केली. सेफ्टी डोअरच्या कडीकोंड्या तोडून चोरट्यांनी 2.75 लाखांचे सोने, 8 हजारांची रोकड लांबवली आहे. सकाळी 11:45च्या सुमारास ही घटना घडली आहे. जळगाव तालुक्यातील भोकर येथील रानात लाठी विद्यालयात शिक्षक असलेले रवींद्र किसन लोखंडे आणि करंज हायस्कूलमध्ये उपशिक्षिका असलेल्या सरिता लोखंडे दाम्पत्य पिंपराळ्यातील निसर्ग कॉलनीत राहतात. त्यांचे साडू एकनाथ सावकारे यांचे निवृत्तीनगरात घर असून त्यांची मुलगी तेजस्विनीचा गुरुवारी साखरपुड्याचा कार्यक्रम होता. यासाठी लोखंडे दाम्पत्य सकाळी 11:45 वाजेच्या सुमारास घराला कुलूप लावून शहरातील निवृत्तीनगर येथे गेले होते. या दरम्यान चोरीचा प्रकार घडलाय. चोरी गेलेल्या वस्तूंमध्ये 30 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, 12 ग्रॅम सोन्याची एक हाफ पोत, 10 ग्रॅम सोन्याच्या दोन हाफ पोत आणि तीन 2 ग्रॅमचे सोन्याचे पदक आणि 8,000 रुपये रोख असा एकूण ऐवज चोरट्यांनी लांबवला आहे. ज्या निसर्ग कॉलनीत भर दिवसा ही घटना घडली तो भाग वर्दळीचा आहे, तरीही घरफोडी झाल्याने रहिवासी धास्तावले आहेत. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.